मित्रांनो, आज नक्कीच एक भव्य दिव्य असा ना बिंजोडचा ची मैदान पार पाडलं आणि त्या मैदानामध्ये ना अफाट बक्षीस होते. नक्कीच मैदान प्रेमापोटी ठेवलेलं. आज आपल्या सोबत आहे, समोर आहे ना देवरुंग भिवंडीचा एक नामवंत असा नंदी, ज्या नंदीची ओळख करण्याची गरज लागत नाही असा नंदी देवरुंग भिवंडीचा लक्षा. नक्कीच प्रत्येक मैदानामध्ये आपल्याला नाव बिंजोडला किंवा शर्यती शर्यती शौकीनांच्या ना मनावरती बघायला वाटते शामशेट दळवी, देवरुंग भिवंडी. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणणार, आज एक आपली शर्यत जमलेली, जरी गाडी फॉल झाली पण शर्यत देखील एकदम मैत्रीपूर्वक होती आणि तो आनंद नाही पण एक बाईकचा मान मिळाला, काय आनंद असणार?
हारून सुद्धा आम्हाला बाईक मिळली आहे. आम्ही असं म्हणत तर नाही, गाडी पडली आमची तरी आम्हाला बाईक मिळाला, आनंद आहे आम्हाला.
कारण का आज आहे ना या क्षेत्रामध्ये बरेचसे आता आपण म्हणतो का आपला लक्षा एक जुन्या काळातून एक आपलं नाव चालवत आलेली एक परंपरा आहे त्याची आणि त्यांनी नाव जो कमवून दिलं ना त्या या गाडीसमोर काही किंमत नाही त्याची, परंतु एक बक्षीस आणि मान म्हणून आपल्याला गाडी मिळाली. काय म्हणणार लक्षाबद्दल?
खूप आनंद आहे. लक्ष आमचा घरातला एक सदस्य म्हणून बैल आहे.
आणि
लक्षाबद्दल बोलायचं तेवढं कमीच आहे दादा.
कारण का आज लक्षाने आहे ना बाबांचंच नाही तर पूर्ण देवरुंग भिवंडी आपला एक पूर्ण गावाचं नाव महाराष्ट्रामध्ये नेऊन ठेवले आणि या नावासाठी आहे ना कितीतरी जण लोक आहेत ना का कितीतरी पापट पैसे खर्च करतात पण तो नाही भेटत. एका नंदीने आपल्याला ही संपत्ती कमवून दिली, काय म्हणणार?
लक्ष बोलायचं तर दादा, लक्ष आता आमचे घरातलं एक सदस्य झालेला आहे. खूप आनंद आहे. लक्षाचा फॅन्स म्हणून खूप आहेत.
आणि आज गाडीचा कसा काय आनंद, कारण का आपल्याकडे कितीतरी असले ना आपण गाडी पैसे, परंतु एक तो मान आहे लक्षाने कमवून दिलेली आपली संपत्ती. कशी काय जोपासणार त्या नंदीच्या संपत्तीला?
नंदी तर खूप आनंद आहे. नंदी आमचा एक लक्ष म्हणजे आमचा प्रेम आहे.
दादा, कसं असतं ना मैदानामध्ये ना आपण प्रत्येकजण गुलालासाठी गेलेलं असतं. जीत हार जीत ही नक्कीच एका नाण्याचे दोन बाजू असतात. प्रत्येक वेळी हा जीत होईल असंच नाही, कधी कधी हार देखील पटकावं लागतं. परंतु आपण काय म्हणणार याविषयी, कारण का आज जरी गुलाल नाही झाला पण एक लक्षा ती एक संपत्ती जी आपल्या दावणीला लागले ना ते कशा कोणत्या वस्तूपेक्षा कमी नाही.
पैसे तर आम्हाला खूप, पैसे तर नकोच आम्हाला, तर आम्हाला गुलाल महत्त्वाचा आहे. पैसे तर येतात जातात पण गुलाल महत्त्वाचा आहे. शरद हारली की आम्हाला झोप लागत नाही.
नक्कीच जरी शर्यत काही कारणास्तव गाडी फॉल झाली परंतु पुढच्या मैदानामध्ये कसं काय नियोजन असणार, कुठल्या मैदानामध्ये लक्ष दिसेल आपल्याला?
लक्ष दिसेल पुढच्या मैदानात 16 तारखेला रविवारी. तर गाडी सरळ आली असती तर टकाटकीत झाली असती गाडी.
नक्कीच मित्रांनो, गाडी जर सरळ असते ना खूप सुंदर अशी गाडी बघायला भेटली असती. आणि दादा कसं आहे, आज बैलगाडा क्षेत्र खूप चांगल्या रीतीने आता आपल्या क्षेत्रामध्ये पदार्पण करताना बघतोय. आज जरी विरोधात पडली, कधी आपल्याला Mathur किंवा लाडू यामध्ये एकत्रमध्ये दिसेल का?
दिसेल, लवकरच दिसेल, पण आता गाडी आज पडली, आज पकाच मूड ऑफ आहे.
नक्कीच दादा, आज यानंतर लक्षानंतर कोणता असा नंदी असणार का आपल्या दावणीला तयार होणार असेल?
आता दावणीला तर खूप बैल आहेत, चिमणे आहे, गुरु आहे, जीव आहे.
आणि आज लक्षाचं वय काय असणार दादा?
लक्षाचं वय सांगायचं तर 5-6 वर्ष झाली त्याला.
आणि 5-6 वर्ष लगातार नक्की टॉपमध्येच लक्ष आहे आपला. लक्षाच्या फिटनेसबद्दल काय सांगणार, कारण का लक्षाचं नियोजन कोण करते?
लक्षाचं नियोजन कबीर दलवी करतो, रोहित दलवी करतो, स्वतः मालक शामशेट दलवी करतो.
कारण का आज एका नंदीला ना जोपासण्यासाठी कितीतरी अफाट कष्ट करायला लागतात आणि त्या नंदीने जेवढी सेवा केली ना आपण, ती सेवांचं फल आपलं नक्कीच अपेक्षा तर जास्तच पूर्ण केल्यात, काय म्हणणार?
फल तर दादा दादा कबीर दलवी तर खूप मेहनत करतात लक्ष बैलाचं. आम्ही पण तेवढं करत नाही तेवढे कबीर दलवी करतात.
नक्कीच. याच्यानंतर दादा आज लक्षाने नाव केले, उद्या सकाळ आपलं दावणीला जेवढे नंदी असेल ना असंच लक्षासारखं चर्चेत राहील आणि गुलालामध्ये गुलालाचा मान मिळवत राहील. आज काय सांगणार, खंबीर साथ कोणाला सांगणार आपण, का कोणाला पदार्पण करणार?
नक्कीच. पदार्पण करणार म्हणजे कबीर दलवीच आहे, कबीर दलवी आहे म्हणून हा बैल आहे. कबीर दलवीच्या मुलं बैल असा फिटनेसमध्ये राहिलेला आहे.
नक्कीच लक्षाची फिटनेस बघितली ना, खूप चांगली आणि एकदम पिलदार बॉडी आणि या फिटनेसचा रहस्य आहे ना, खूप मेहनत लागली असेल याच्या मागे, कारण का व्यायाम देखील तेवढा लागला असेल.
तो रात दिवस मेहनत करत असतो कबीर दलवी, तेवढा आम्ही पण करत नाही तेवढा तो करतो.
घरच्यांचा कसं काय या बैलगाडी क्षेत्राला हे आहे आपला हातभार आहे?
हातभार तर चांगलाच आहे, सगळी येतात शर्यतीला, साथ नेहमी मिळत असते आम्हाला त्यांची घरातल्याची.
काय म्हणणार, आज शर्यत कशी काय झाली?
शर्यत एकदम मैत्रीपूर्ण झाली. लाडूवाले पण आपले नातेसय आहेत आणि Mathurवाले पण राहुलभाई आणि शामशेट दलवी भावासह आणि ही मैत्रीपूर्व शर्यत झाली.
नक्कीच या बैलगाडी क्षेत्रामध्ये ना आत्ता खूप चांगल्या रीतीने मैत्रीपूर्वक शर्यत बघायला भेटतात आणि असंच क्षेत्र चालू ठेवण्यासाठी ना आपल्याला मैत्रीपूर्वक शर्यत करणं खूप गरजेचं आहे. नक्कीच दादा, पुढच्या वेळी अजून चांगलं नियोजन असणार आणि आपल्याला पुन्हा आता मैदानामध्ये ना बघायला आवडेल लक्षाला, कारण का लक्षाला बघण्यासाठी ना एक वेगळी क्रेज असते आणि ती लक्षाने क्रेज स्वतःच्या हिमतीवर कमवून ठेवलेली आहे आणि पुन्हा गुलालात राहण्यासाठी लक्षाला आपण शुभेच्छा देऊया.
लक्ष अजूनपर्यंत एकदा पण मैदान म्हणजे फाकला नाही, पण आज कसं फाकला काही माहीत पण नाही, पण आम्ही लाईव्ह बघत होतो. पण जाऊन दे, हारजीत होत असते, आज त्यांची जीत आहे तर आपली जीत आहे, असे होत असते, हारजीत होत असते.
नक्कीच पुढच्या वाटचालीस शुभेच्छा दादा.
धन्यवाद.